आणि सावध झालं पाहिजे. पण हा वाण रोग आणि किडीला प्रतिकारक असा आहे. हे बघा, हे डिसेंबर दोन हजार बाराला क्रॉसिंगला घेतलं, इथपर्यंत याच्या ट्रायल घेतल्या वीस पर्यंत, आणि तिथं जाऊन आम्ही याचे प्रयोग थांबवले की काय हे चांगलं दिसत नाही. पण जेव्हा तो गंगामाई कारखाना म्हटला, अहो तुम्ही का थांबवलं ते बघा आमच्याकडे येऊन, आणि मग तो दोन हजार तेवीस ला आपण त्याची शिफारस केली. पुढे घ्या, ही याची आकडेवारी आहे. चला पुढे, चला पुढे, चला पुढे, चला पुढे. हा ऊस बघा, हा पंधरा झिरो सहा आहे, पंधरा डबल झिरो सहा. याचे हे शेतकऱ्याच्या शेतावरचे फोटो आहेत. हे बघा, हा प्लॉट बघा. चला पुढे. हे बघा, हे असा एक सारखा वरती जे दिसतंय ना तुम्हाला टॉप, एक सारखा आहे, टेबला सारखा, कुठेही खालीवर असा ऊस झालेला नाही. असा हा पंधरा डबल झिरो सहा हा शेतकऱ्याच्या शेतावरचाच फोटो आहे. चला पुढे. हे बघा, हा रंग कांड्याचा जवळून घेतलाय. पुढे चला. हे सगळे त्याचे वाड, डोळा, हा डोळा बघा साहेब, थोडासा त्या वरच्या रिंगेला टच झालाय किंवा क्रॉसही केलेली दिसते का, है ना? अशा प्रकारे ते. आणि हे एक एका बेटाचा फोटो काढलेला आहे.